मी महादेव दौरावर घेते दोन तीन दिवसापूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे बापू वांद्रे सुनील देवडे हे तिघ जण आले आल्याच्या नंतर मला म्हणाले तू वाल्मीकरणाचं काम का करत नाही तुला जीव मारायला सांगितलं तू त्यांच्या हातात करून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं पाठवून दिल्याच्या नंतर तू मला जाता जाता एवढं म्हणलं आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप गीते याला पण गुतवायची तयारी झाली आहे ते तिथून निघून गेले त्यानंतर एक दीड तासापूर्वी त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं माझा शेजारी बाबा भाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुरकाय लागलेत घरातच नको राहा मला त्यांचे फोन येले तो घरी आहे का नाही विचार मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो माझी आज आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे उघड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं म्हणून दोघं जण मला घरी भेटायला आलेले होते आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो ते आले आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली गाडी फोडली दरवाज्यात फायर केली फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो बापू आंधळेवर तिथं दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता मी बाहेर निघालो बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळे माझ्यासाठी बुक्की मारली बुक्की मारली मी था मारलंसमोर जवळ गेलो त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिकांना तुला जीव मारून टाकायचं वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजा फळ रागाफळ सलगरे सनी देवडे राजेश सेलरे असे मी जेवढे शहरात कोयचे होते त्या तिघांनी अंदाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली त्यात तीन बुलेट मला लागल्या तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा त्याच अंदाधून फायरिंगमध्ये त्यांनी त्या मयेत झालेल्या बापू याला गोळ्या घातल्या त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाली आणि जर माझ्या हातात हत्यार असतं जर माझ्याकडे हत्यार असतं मी यांना प्रतिउत्तर दिलं असतं मी तीन तीन बुलेट लागलेल्या असताना मला तिथं ठेव पडलो मी खाली थोडंसं कोसळलं असतं झालं स्वतःला कसं कसं सावरलं तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो इथून पुढे माझ्या व माझ्या जीवितस व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास वाल्मिक कराडवर त्याच्या सर्व कार्यकर्त्यांचा पूर्ण धोका आहे इथून पुढे माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितस काही झालं सर्वस्व जबाबदार वाल्मी कराड हा असेल ही घटना घडत असताना गोबन गीते हे माझ्या घरापासून नव्हती किंवा या घटने या घटनेचा त्यांचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही ते तिथं कसल्याही प्रकारे उपस्थित कस नव्हते